रामकृष्ण हरी माऊली. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आज मी आणि आई आम्ही दोघी मिळून मार्गशीर्षचं उद्यापन करणार आहेत. इथे आपण पूजा मांडून घेतली आहे. आपलं देवघर आहे आणि आपण इथे महालक्ष्मी देवीची पूजा मांडली आहे. इथे बाहेर रांगोळी काढून घेतली आहे. नेहमीच रांगोळी काढत असतो. इथे आपल्या सुवासिनी आल्या आहेत. आता आपण त्यांचे पाय धुणार आहे. आपण त्यांचे पाय धुवून घेतोय. मी 7 सुवासिनींना पूजलंय आणि 2 कुमारिका. या सगळ्या जणी इथेच आजूबाजूला राहणाऱ्या आहेत आमच्या घराजवळ. आता मी सगळ्यांना हळदी कुंकू करून घेते. इथे आपण वाण देतोय सगळ्यांना. वाणमध्ये बघा, महालक्ष्मीचे जेव्हा उद्यापन आपण करतो तेव्हा महालक्ष्मीच्या व्रताच्या कहाणीचं पुस्तक आणि टगरचं फूल हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही वस्तू देत असाल तर त्यात ते पुस्तक, कथेचं आणि फूल हे असायलाच हवं आहे. म्हणून आम्ही स्टीलची प्लेट, महालक्ष्मीच्या कथेचं पुस्तक, एक केळ, एक टगरचं फूल आणि कुरमुरे असं वाण दिलं आहे. आम्ही दिलेलं फूल बाया लगेच डोक्यात लावून घेत आहेत. आणि आता आई पूजणार आहेत. आईंनी ज्यांना बोलवलं होतं त्या अजून आलेल्या नव्हत्या, म्हणून आई मला आणि अजून एक माझी मैत्रिणी त्या आम्हा दोघींना पूजून घेत आहेत. आईचं पूजून झालंय. आता आई सगळ्यांना हळदी कुंकू लावून ओवाळणार आहेत. आम्ही दोघी असल्यामुळे मग आम्ही अर्ध्या अर्ध्या सुवासिनींना पूजतो, पण मग सगळ्यांच्याच ओवाळणी करून आम्ही त्यांच्या पाया पडतो. म्हणून ज्यांना मी वाण दिलं त्यांना आई ओवाळून घेत आहेत.
नाही पाहिजे ते काय भाजी.
आता आई पाया पडताय सगळ्यांच्या. आता आईंनी ज्या 5 बायांना बोलवलं होतं त्या आल्या आहेत आणि आई त्यांना आता पूजून घेत आहेत. आईंनी त्यांचे पाय धुतलेत. आईंनी सुद्धा एक कुमारिका आणि 5 जणी घेतल्या आहेत. आता त्या सुवासिनींना हळदी कुंकू करतायत. आईंचं हळदी कुंकू करून झाले, आता आई सगळ्यांना वाण देत आहेत. आता आईंनी ज्यांना सुवासिनींना पूजले त्यांना मी ओवाळून घेते आणि मी सुद्धा त्यांच्या पाया पडणार आहे.
होती गादी, गादीवर होती उस्ती, उस्तीवर होती दस्ती, दस्तीवर होती घड्याळ, घड्याळीत वाजला एक. प्रभुदास पंताचं नाव घेते कोंड्याची लेक.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, शत्रुघ्नरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
तुळशीची शोभा वृंदावनात, तशी विठ्ठलाची पंढरपुरात. शिवाजीरावांचं नाव घेते, सुखी आहे संसार.